नमस्कार मंडळी, चला आपण आज फ्लावर भुर्जी बघून घेऊया. त्यामध्ये लागणारं साहित्य बघूया. चला तर मग साहित्य बघूया. फ्लावर भुर्जीसाठी लागणारे साहित्य बघूया. हा फ्लावर मी गरम पाण्यात ठेवून घेतलेला आहे बारीक चिरून. हे 3 अंडी घेतलेली आहेत, एक कांदा चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो आहे, कोथिंबीर, चवीनुसार हळद, चवीनुसार मीठ, चिकन मसाला आहे थोडा, आणि हा गावठी मसाला आमचा. इकडे मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये आपण तेल टाकूया. हे 2 पळ्या तेल टाकून घेऊ. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये कांदा टाकूया. कांदा भाजतोय आपला. फ्लावर मी बारीक चिरून गरम पाण्यामध्ये ठेवला होता, स्वच्छ साफ करून घेतलेला आहे. जरा कांदा भाजत आला की आपण त्यामध्ये फ्लावर टाकूया. आता आपण हा फ्लावर टाकून घेऊया त्यामध्ये. त्यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर नाही करायचा आहे, त्यामुळे फ्लावर आपल्याला तेलामध्ये शिजवून घ्यायचा आहे कांद्यासोबत. आणि फ्लावर असं शिजवून घेते, मस्त असं परतून घेते. हे असं जरा एक वाफ काढून घेऊया आपण. ह्याला मी झाकण ठेवून घेते. बघूया आपण वापरला का, बघते मी. ह्यामध्ये आता आपण एक टोमॅटो टाकून घेऊया, बारीक चिरून घेतलेला. जरा हे शिजण्यासाठी आपण जरा चिमटभर मीठ टाकून घेऊ आणि अजून एक जरा झाकण ठेवून वाफ काढून घेऊया आपण. आपण झाकण काढून घेऊया. हे मस्त असं शिजलेलं आहे. आपण फ्लावर शिजलाय का बघूया.
फ्लावर शिजलेले आहे. चला आपण आता बाकीचे मसाले टाकून घेऊया. यामध्ये हळद टाकूया. हा चिकन मसाला आहे तो टाकून घेऊया. आणि हे काळं तिखट आहे भाटी मसाला, हा पण टाकून घेऊया. तर हे चांगलं हलवून घेऊया. आता यामध्ये आपण अंडी फोडून टाकूया. 3 अंडे टाकणार आहे. ते मस्त असं हलवून घेऊया आपण. यामध्ये आपल्याला अजून मीठ टाकायचं आहे. हे पूर्ण मी आधी हलवून घेते. हे आपलं परतलं गेलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये मीठ टाकून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकूया. आता हे झालेले आहे. आपण ह्यामध्ये कोथिंबीर टाकूया. मस्त अशी परतून देऊ. खाण्यासाठी तयार आहे फ्लावर भुर्जी. प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. हे बघा, प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. खाण्यासाठी तयार आहे फ्लावर भुर्जी. चपातीसोबत खा, भाकरीसोबत खा, कशीही खा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.